विठ्ठल मंदिर घेऊ लागलं मोकळा श्वास, मंदिराचं रुपडं पालटलं, विठ्ठल मंदिराचं आयुष्य अजून 700 वर्षापर्यंत वाढणार. बातमी आहे पंढरपूरमधून. विठ्ठल मंदिराच्या विकासासाठी सुरू असलेल्या 73 कोटीच्या आराखड्यातील कामे वेगाने सुरू असून विठ्ठल मंदिराला पुरातन 700 वर्षापूर्वीचं रूप येऊ लागलेलं आहे. सध्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी फ्लोरिंग काढून टाकायचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असून संपूर्ण मंदिराला पुरातन काळातील दगडी फ्लोरिंग बसवण्यात येत आहे. मंदिरातील नंतरच्या काळात बसवण्यात आलेलं मार्बल, ग्रॅनाईट आणि याच पद्धतीच्या चकचकीत फरशा काढून टाकण्यात येत असल्याने खऱ्या अर्थानं मंदिरातील पुरातन असणारा दगड आता मोकळा श्वास घेऊ लागला आहे. विठ्ठल गाभाऱ्यात बसवलेल्या ग्रेनाईटमुळे दगडांचे श्वसन थांबलं होतं, त्यामुळे गाभाऱ्यात खूप मोठ्या प्रमाणात दमटपणा राहत असल्यानं याचा त्रास भाविकांना तर होत होताच, शिवाय देवाच्या मूर्तीवर देखील याचा विपरीत परिणाम जाणवत होता. पुरातत्व विभागाने तातडीने या फरशा हटवण्याच्या सूचना दिल्या आणि आता या 73 कोटीच्या आराखड्यात हे काम पहिल्या टप्प्यात वेगानं सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.